खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
आज आम्ही मानव विकास पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रदीप गुलाबराव पवार आणि त्यांच्या समवेत सर्व पत्रकार संघाचे पदाधिकारी यांनी सहाय्यक निबंधक सो कृषी उत्पन्न बाजार समिती सहकार यांना shirpur कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत जे सेवानिवृत्त कर्मचारी झालेले आहेत त्यांना पुन्हा मनमानी पद्धतीने कामावर कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतले असल्यामुळे हायकोर्टाचा देखील नामदार सर्व उच्च न्यायालयाचा देखील अपमान या shirpur बाजार समितीने केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे दोन कर्मचारी लावल्यानंतर तक्रार दिल्यानंतर जो मूळ तक्रारदार डॅनी विश्राम चांदे यांनी जी तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी चालू असताना अजून परत दोन कर्मचारी जे नुकतेच प्रभारी सचिव जे होते गोवा त्यांना परत अजून कृषी उत्पन्न बाजार समितीने पुन्हा कामावर घेतलेले आहे. म्हणजे चार कर्मचारी या ठिकाणी बेकायदेशीररित्या जे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांना पुन्हा कामावर घेतले असल्यामुळे त्या प्रकरणाची चौकशी करावी आणि चौकशी करून वस्तुनिष्ठ अहवाल वरिष्ठांना पाठवण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये मनमानी पद्धतीने कृषी उत्पन्न बाजार समितीने लावलेल्या चार कर्मचाऱ्यांना जो पगार दिला जात आहे तो पगार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संबंधित पदाधिकारी यांच्याकडून वसूल करण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. आणि याही उपर जर कारवाई नाही केली तर मानव विकास पत्रकार संघ 15 ऑगस्ट ला 15 ऑगस्टच्या आत या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे असा इशारा देखील मानव विकास पत्रकार संघाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील सहाय्यक निबंधक shirpur यांचे कार्यालय जे सहाय्यक निबंधक आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
बरं, याबाबत याआधीही डॅनी चांदी यांनी पत्रव्यवहार केलेला होता, त्याबाबत साहेबांनी काय खुलासा केला?
याबाबत सहाय्यक निबंधक सो यांनी जी वस्तुनिष्ठ अहवाल चौकशी करून पाठवायला पाहिजे होता तो अजून समाधानकारकरित्या अहवाल पाठवलेला नाही, चौकशी केली नाही. म्हणूनच त्या अनुषंगाने डॅनी विश्राम चांदे यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने मानव विकास पत्रकार संघातर्फे निवेदन दिलेलं आहे.
त्याबाबत तक्रारदारांनी या कुठं काही निवेदन दिलं का वरती याबाबत?
वरती
म्हणजे समजा या आपलं जे ER आहेत यांच्या विरोधात
उपनिबंधक जिल्हा उपनिबंधक आणि पणन संचालक यांच्याकडे देखील या संदर्भामध्ये तक्रार झालेली आहे. तिकडून चौकशी करावी असे पत्रसुद्धा संबंधित कार्यालयाला आलेले आहे, परंतु अद्यापर्यंत कुठलाही वस्तुनिष्ठ अहवाल व चौकशी झाली नसल्यामुळे तक्रारदाराला ही तक्रार देणे भाग झाले आणि त्या अनुषंगाने तक्रारदाराला पाठिंबा देण्यासाठी मानव विकास पत्रकार संघातर्फे आज हे निवेदन देण्यात आले.